ट्विट केला देवेंद्र फडणवीसांनी, कसं पाहताय?
हे बघा, अयोध्येला मी सुद्धा गेलो होतो. मी तिथं श्रीरामाचं दर्शन घेतलेलं आहे, पण तो मी व्यक्तिगत समजतो. माझ्या कुटुंबाबरोबर गेलो, त्याचं राजकारण नाही केलं, त्याचं कुठे पब्लिसिटी केली नाही. गेलो, दर्शन घेतलं आणि मी परत आलो. मग आता तुम्ही जर श्रीरामाच्या अयोध्याच्या कार्यक्रमाचं, नाही तर तुम्ही तिथं गेला, जिथं कुठं गेला असाल, नाही तर पूर्वी काय केलं असेल, तर त्याचे जर फोटो ट्विट आज जर तुम्ही करत असाल, त्याचा अर्थ त्याच्यावर तुम्ही राजकारण करत आहात. आणि ते राजकारण तुम्ही कशासाठी करत आहात, तर फक्त सत्तेत येण्यासाठी करत आहात. ज्या दिवसापासून देवेंद्र फडणवीस साहेब सत्तेत या महाराष्ट्रामध्ये आले, त्या दिवसापासून खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची प्रगती थांबली आहे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. आणि कोणाची प्रगती मोठ्या प्रमाणात झाली तर गुजरातची झाली. त्यामुळे हे भाजपचे लोक महाराष्ट्रामध्ये सत्तेत महाराष्ट्राच्या हितासाठी आणि स्वाभिमानासाठी येत नाहीत, तर कशासाठी येतात, तर गुजरातला मोठं करण्यासाठी येतात. इथं टिमकी काय वाजवतात, 2 लाखाचे करार झाले. हा 2 लाख कोटीचे करार तुम्ही महाराष्ट्रामध्ये टिमकी वाजवता आणि तिथं गुजरात, वायब्रंट गुजरातमध्ये 26 लाख कोटीचे आणि 50 लाख युवांना नोकरी मिळेल असे करार होतात. लाज वाटली पाहिजे या सगळ्या सत्तेतल्या लोकांना. आणि तुम्ही जर याच्यावर काम करणार नसेल, महाराष्ट्राच्या स्वाभिमानावर, महाराष्ट्र धर्मासाठी काम करणार नसाल, तर लोक शांत बसणार नाही.
उद्या.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.